आता आपण एका किल्ल्याच्या आतमध्ये एंटर करत आहोत. म्हणजे किल्ल्याचं प्रवेशद्वारच आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार म्हणण्यापेक्षा ऑलरेडी किल्ल्यामध्येच आहोत. आणि हा किल्ला आहे कोकणामधील किल्ले देवगड. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. आता आपण एका किल्ल्याच्या आतमध्ये एंटर करत आहोत. म्हणजे किल्ल्याचं प्रवेशद्वारच आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार म्हणण्यापेक्षा ऑलरेडी किल्ल्यामध्येच आहोत. आणि हा किल्ला आहे कोकणामधील किल्ले देवगड. हे बुरुज आहेत आणि या बुरुजामधून आपण एंटर करत आहोत. मंडळी, कोकणामधील एक समुद्री आणि डोंगरी असा हा किल्ला आहे. आणि हा किल्ला आता डोंगरावरच वसला आहे, परंतु डोंगराच्या वरती आपण जसं गाडीने येतो किंवा चालत येतो तेव्हा येता येता जे गाव दिसतं त्या गावामध्ये पण बरेचसे असे बुरुज आहेत, किल्ल्याचे अवशेष आहेत. त्यामुळे आपण बोलू शकतो की किल्ला हा खालूनच चालू होतो. आणि हे जे वरती आलो आहे हे किल्ल्याचं एक बोलू शकतो की हा बालेकिल्ला आहे आणि किल्ला ऑलरेडी खालून चालू होतो. तर हे किल्ल्याचा हा बालेकिल्ला आहे आणि किल्ला आधीपासूनच गावापासूनच हा चालू होतो. साधारणतः शिवकाळात असणारा हा किल्ला. मंडळी, याची थोडक्यात माहिती घेऊया आणि आजूबाजूचा परिसर जो काही आहे तो लवकरात लवकर आपण पाहूया. तर मंडळी, हा किल्ला आहे देवगड आणि आपण आता त्याच्याच एका तटावरती चाललेलो आहोत, म्हणजे आलेलो आहोत. आणि ते बारीक बारीक सोनकीची फुलं आलेली आहेत सह्याद्रीमधली. हवा खूप आहे त्यामुळे आवाज येतोय की नाही माहिती नाही. आणि आम्हाला जे दिसतंय ते एकच नंबर आहे. असं वाटतंय की इथे म्हणजे अशी लाईटी लावल्या आहेत पिवळ्या पिवळ्या कलरच्या. ओके, आणि इथे खंदक पण होता पहिला. हा मोठाच्या मोठा खंदक आहे, याच्यात पाणी टाकलं जायचं. आणि किल्ला ऑलरेडी मगाशी सांगितल्याप्रमाणे गावापासूनच चालू झालेला. तुम्ही बघितलं काय मगाशी काचेमधून? ऑलरेडी ते जे गाव होतं ना खालून, तिथे पण बुरुज बुरुज होते. म्हणजे किल्ला डोंगरापासूनच चालू होतो. आणि आपण आता बालेकिल्ल्यात असू शकतो, कारण टॉपचा भाग म्हणजे बालेकिल्ला आहे ना. तर ह्यात छोटी छोटी अशी फुलं आहेत, त्याचे फोटो काढा ना.
म्हणजे तो किल्ल्याचाच भाग होता.
हा,
आता तो लोकांनी घर बांधले.
तर मंडळी, थोडक्यात इतिहास सांगायला गेलं तर इतिहास अभ्यासक जेवढे पण आहेत ना त्यांच्यामध्ये एकमत नाही आहे की हा किल्ला कोणी बांधला आहे आजपर्यंत. परंतु एका पत्रामध्ये किंवा काही उल्लेखांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्रव्यवहारामध्ये ह्या किल्ल्याचा, हा बघू शकता बुरुज आहे, या किल्ल्याचा उल्लेख येतो. त्यामुळे हा किल्ला नक्कीच शिवकाळात असू शकतो. त्यामुळे आपण बोलू शकतो की साधारणतः 450-500 वर्ष जुना हा किल्ला आहे.
आणि इकडे एक लढाई झाली होती, ती म्हणजे पेशवे आणि कान्होजी आंग्रे जे अलिबागचे आहेत. तर ऑलरेडी हा किल्ला कान्होजी आंग्र्यांकडे होता. इथे एक छोटीशी वास्तू आहे, आता माहिती देता येतं मी थोडे वास्तू पण दाखवतो तुम्हाला. चिऱ्यांचं बांधकाम म्हणजे तेव्हा पण चिऱ्यांना तेवढंच महत्त्व होतं. कोकणामध्ये चिरा म्हणजे एक वेगळाच विषय आहे तो. तर ऑलरेडी हा कान्होजी आंग्र्यांकडे किल्ला होता. पेशव्यांनी इथे आक्रमण केलं होतं, परंतु किती झालं काही झालं तरी पण जे कान्होजी आंग्रे होते त्यांनी हा किल्ला लढवला आणि शेवटपर्यंत जिद्द सोडली नाही. तर ह्याचा काहीसा थोडक्यात जेवढा वाचण्यात आला तेवढा हा इतिहास आहे. स्वराज्यात असणारा किल्ला आहे मंडळी, बघू शकता. आणि तिथे लाईट हाऊस आहे, ज्याला मराठीमध्ये आपण काय बोलतो, दीपस्तंभ.
काय? हा, ते कोस्टगार्डवाल्यांचं रडार टाईप येतं
दीपस्तंभ आहे हा, बोटिंगसाठी ना.
बोटींसाठी, कोस्टगार्डसाठी, संरक्षणासाठी येते.
आणि एका अशा बुरुजावरनं चाललेलो आहे, बुरुजाकडे चाललेलो आहे, ज्या बुरुजावरनं आपल्याला अथांग असा अरबी समुद्र दिसणार आहे.
पाण्याचं टाकं राईट साईडला पाण्याचं टाकं.
आणि पाण्याचं टाकं हा, हे बघू शकता, इथे पाण्याचं टाकं आहे. आता खाली जास्त जात नाही कारण की किल्ला ऑलरेडी अफाट आहे, भरपूर बालेकिल्ल्याचा मोठा परिसर आहे, घेरा भरपूर आहे. आणि इथे पवनचक्क्या आहेत, हे आपल्याला जास्त करून सातारा बितारा साईडला जास्त दिसत अशा पवनचक्क्या. मराठवाडा पण तिकडे पण भरपूर.
खंदक खूप मोठा आहे.
खंदक शेवटपर्यंत येतोय, म्हणजे जर पाणी साठलं की डायरेक्ट बाहेर पण टाकू शकतो त्याला पाण्याला. तर मंडळी असा काहीच याचा भाग आहे. खाली जाऊया आणि खालचा परिसर मी तुम्हाला दाखवतो.
ते बांधून क्लोज केलं. एवढं बांधकाम मी कुठल्या किल्ल्यावरती बघितलं नाही रिसेंटमध्ये. मोठा मोठा किल्ला. नाही नाही, माझं विस्तृत डिस्कशन झालंय. सचिन जोशी सरांबरोबर पण झालंय, प्रके खानेकरांबरोबर पण झालंय.
पण प्रत्येक गाण्यांचा ब्रॉडकास्टमध्ये मी बघितलं, ते बोललेत की
ते म्हणतात बरोबर आहे, पण त्याला पुरावा नाही. माझ्याकडे स्वतःकडे पुस्तकं पण आहेत. मी सगळं <laughs> वाचून डिस्कशन करून ज्यांनी ज्यांनी लिहिलंय त्याच्याशी बोललोय आणि ज्यांना तो बसवतो प्रॉपर. सो ते आपल्याकडे कशी लोक असतील, कसं उचलले असतील ते दगड.
मग
तो मधला दगड बघ, आणि जिथून आपण गेटवरून आलो ना, तो दगड बघ किती, 3 फूट बाय 3 फूट पेक्षा 4 फूट होतो.
तिथला जरा तिकडची
तर तो मेन भिंत घे सर, दरवाजावरती घे, म्हणजे दगड खूप मोठे आहेत.
दरवाजाची करतो जरा.
संध्याकाळचा बाहेर.
अरे ते हनुमानचं पण आहे.
हा मारुती घेतला नास?
नाही हो, आम्ही बाहेर जातोय म्हणून येऊ नका.
हा बघ दगड, हा दगड बघ
मग
पुढे पुढे राईट साईडला गेलं तर दगड कळलं किती मोठे आहेत ते.
हे कुलाबे किल्ल्यासारखे आहेत, कुलाबा, सर्जेकोट,
हे दगड बघ कसे उचलते असतील बघ.
हे पण हिराकोट वगैरे अलिबागचे सगळे किल्ले.